मान्यवरांचं स्वागत करीत आहे. कार्यक्रम इथे संपन्न होत आहे.
ठाणे विभागाची दुर्गा. विशेष बाब म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व राष्ट्रीय स्तरावर या विद्यार्थिनींनी 3000 मीटर चालणे या खेळ प्रकारात केले. त्यानंतर ध्वजवाहक नाशिक विभाग कुमारी विजय दिलीप शिंदे हा राष्ट्रीय स्तरावर खो खो या खेळात सहभाग झाला आणि त्या शेवटी सगळ्यात शेवटी अंकिता भुसम राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा 2023-24 करता.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर अशोक उईकेजी, मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य यांचे शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे. शांती आणि मैत्रीचं आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्याद्वारा राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा 2024-25चा उद्घाटनीय समारंभ. या उद्घाटनीय समारंभात सर्वप्रथम अमरावती तालुका ध्वजवाहक दिलीप गंगाराम बेटेकर राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा 2023-24 मध्ये व्हॉलीबॉल या खेळ प्रकारात. यानंतरचा विभाग ठाणे विभाग. ठाणे विभागाच्या ध्वजवाहक कुमारी अश्विनी वरठा 4x100 relay या स्पर्धेत राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा 23-24 मध्ये हिने सुवर्णपदक पटकावलेलं आहे. या विभागात 226 मुले आणि 224 असे एकूण 450 विद्यार्थी सहभागी आहेत, खेळाडू सहभागी आहेत. मान्यवरांना मानवंदना देताना ठाणे विभागाचे चमू. यानंतर नाशिक विभाग. नाशिक विभागाचा ध्वजवाहक श्याम भगवान भसरे 2023-24 करता खो खो या खेळ प्रकारात खेळाडू म्हणून सहभाग. या विभागात 237 मुले आणि 241 मुली असे एकूण 478 विद्यार्थी सहभागी.